कर्माची फळं. एका गावात राजू आणि विजू नावाचे छान मित्र होते. त्यांची मैत्री खूपच घट्ट होती. राजू विजू एकत्र राहायचे, एकत्र शिकायचे, एकत्र खेळायचे. दोघांनाही संगीत शिकण्यात रस होता. ते एका महान गुरूकडे संगीत शिकत होते. राजू अतिशय सुस्वभावी, शांत, मेहनती मुलगा होता. त्याच्या गाण्याचे प्रत्येकजण कौतुक करत असे आणि हेच कौतुक विजूला खुपत असे. जेव्हा कधी जुगलबंदी स्पर्धा व्हायची तेव्हा प्रत्येक वेळेला राजू अव्वल नंबरवर असायचा. त्यामुळे हळूहळू विजू राजूचा तिरस्कार करायला लागला. राग आणि द्वेष विजूच्या प्रगतीमध्ये अडथळा करत असे. राजूचा राग सतत विजूच्या डोक्यात असल्यामुळे त्याचा गाण्याचा सरावसुद्धा कमी होऊ लागला. तो सतत विजूला कसे हरवायचे याचाच विचार करत असे. विजूच्या डोक्यात राजूबद्दल अतिराग असल्याने तो राजूबद्दल कधीच चांगला विचार करत नव्हता. अतिरागामुळे त्यांच्या मैत्रीत अंतर पडू लागले. विजू नेहमी राजूला त्रास देत असे आणि राजू नेहमी विजूला संकटातून वाचवत असे. खरी मैत्री राजूने विजूच्या गुणदोषासह स्वीकारली होती. एकदा विजूने राजूचे खराब व्हावे म्हणून सरबतामध्ये औषध घातले. मस्त मैफिल संपली. सगळे श्रोते राजूचे कौतुकच करू लागले. ह्या गोष्टीचा विजूला खूपच त्रास होऊ लागला. इतरांचे चांगले गुण पाहून कौतुक करण्यातही फार मोठे मन लागते. राजू मात्र विजूचे भरभरून कौतुक करायचा. त्याचा आलाप, सूर राजूला आवडायचा. तसा त्याचा अहंकारही खूप वाढायचा. सगळं व्यर्थ. जिथे वाईटाचा उगम होतो तिथे चांगुलपणा काहीच दिसत नाही, हेही तितकेच खरे. मैफिल संपताच त्याने सरबताचे 2 ग्लास मागवले. एका ग्लासमध्ये सरबत व दुसऱ्या ग्लासात भयानक औषध. सेवकाने ग्लासाची अदलाबदल केली. मग काय, विनाशकाली विपरीत बुद्धी. सरबताचा ग्लास घेतला राजूने आणि औषधाचा ग्लास घेतला विजूने. विजू मनोमन खूप खुश होता की मी राजूचं आयुष्य संपवत आहे. तो मनोमन म्हणाला की राजू गेल्यानंतर माझ्यासारखा गायक या पंचक्रोशीत नसणार. आणि खुशी खुशीत दोघांनी सरबत पिले आणि क्षणार्धात विजू ओरडायला लागला. त्याच्या मुखातून एकही शब्द निघेना. त्याला बोलताही येईना. जीवघेणा त्रास विजूला सहन करावा लागला आणि त्याच्या कर्माची फळं त्याला मिळाली. राजूने लगेच त्याला वैद्याकडे नेले. सगळे उपचार करून थकले. एकही मात्रा लागू होईना. शेवटी एक लांब जंगलात एक जुनाट झोपडी होती. त्या झोपडीमध्ये एक वयस्कर वैद्य राहत असे. त्याचा पत्ता कोणी एकाने राजूला सांगितला.
त्या वैद्याला शोधत शोधत तो तिथे गेला. त्या वैद्याने एक दुर्मिळ वन औषधी सांगितली. उंच डोंगरावर जंगलात खूप परिश्रमाने वन औषधी शोधून आणली. त्याचा काढा बनवला. काही पथ्यही सांगितले. राजूने काढा आणला. रोज सकाळ संध्याकाळ विजूला पिण्यासाठी दिला. विजूला त्याच्या कर्माचा खूप पश्चाताप झाला. हळूहळू विजूच्या तब्येतीमध्ये सुधार झाला. एक दिवस विजू पूर्णपणे बरा झाला. विजूला स्वतःची चूक मनोमन पटली. विजूने राजूची माफी मागितली. दोन मित्रांची अनोखी मैत्री पुन्हा नव्याने निर्माण झाली. तात्पर्य, विजूला मात्र अतिराग आणि द्वेष केल्याचा परिणाम लगेच दिसून आला. विजूने आपल्या आयुष्यातून राग आणि द्वेष छूमंतर केले आणि परमोच्च आनंदाचा साक्षीदार झाला. तर मित्रांनो, आपल्या जवळच्या माणसांचा कधीही तिरस्कार करू नये. चांगल्या गुणांचे नेहमी कौतुकच करावे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.